आता सध्या आपल्याकडे लग्नाचा सीझन स्टार्ट आहे, त्यासाठी जर तुम्हाला पण तुमच्या शॉपमध्ये जर चार चांद लावायचं असेल ना तर हे कलेक्शन स्पेशली तुमच्यासाठी राहणार आहे. कलेक्शन इथे पाहू शकता तुम्ही की किती छान पूर्ण हँडवर्क मध्ये तुम्हाला साडीचं कलेक्शन पाहायला भेटणार आहे. पूर्ण लग्नासाठी स्पेशली येलो कलर मध्ये सिमर फॅब्रिक मध्ये तुम्हाला हा आर्टिकल इथे पाहायला भेटून जाणार आहे. यामध्ये तुम्हाला थोडीफार कट साइड बॉर्डर, त्याचसोबतच इथे जे फ्लॉवरची जी डिझाईन केलेली आहे गोल्डन जरीमध्ये, त्याचसोबतच तुम्हाला इथे सिरोजगी डायमंडचं काम इथे सुद्धा ही तुम्हाला दिसून जाणार. हा जो आर्टिकल आहे ना इथे पाहू शकतात की लग्नासाठी एकदम शानदारसा आर्टिकल आहे. पाहू शकता किती छान प्रकारे यावरती वर्क केलेलं आहे, पूर्ण स्टोन वर्कचं काम सुद्धा पाहायला भेटतंय. त्याचसोबतच इथे थ्रेड वर्कचं सुद्धा काम तुम्हाला पाहायला भेटतंय. ही पूर्ण लग्नासाठी स्पेशली हा आर्टिकल तुम्ही देऊ शकता, कारण की या आर्टिकलची काहीतरी गोष्टच पूर्ण वेगळी आहे. तुम्ही इथे पाहू शकता बॉर्डर वरती तुम्हाला पूर्ण मल्टी धाग्याचं काम पाहायला भेटतंय आणि गोल्डन जरीचं काम सुद्धा तुम्हाला पाहायला भेटतंय. यासोबतच यामध्ये स्टोन वर्क सोबतच तुम्हाला काम पूर्ण साडीमध्ये पाहायला भेटून जाणार आहे. छोट्या छोट्या बुटींमध्ये सुद्धा ही तुम्हाला पूर्ण स्टोन वर्कचं काम सुद्धा ही भेटतंय. एकदा आर्टिकल इथे पाहू शकता किती शानदार पद्धतीचा आर्टिकल आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं ajit zone marathi YouTube channel वरती. तर आज मी साड्यांमध्ये तुमच्यासाठी नवीन काहीतरी हटके कलेक्शन घेऊन आलेलं आहे. प्रत्येक वेळेस तर तुम्ही बघितलंच असेल, बट आजची स्पेशल कलेक्शन कशावरती राहणार आहे. आता सध्या आपल्याकडे लग्नाचा सीझन स्टार्ट आहे, त्यासाठी जर तुम्हाला पण तुमच्या शॉपमध्ये जर चार चांद लावायचं असेल ना तर हे कलेक्शन स्पेशली तुमच्यासाठी राहणार आहे. कलेक्शन इथे पाहू शकता तुम्ही की किती छान पूर्ण हँडवर्क मध्ये तुम्हाला साडीचं कलेक्शन पाहायला भेटणार आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे काय तर आम्ही यांच्या ना बॉर्डरवरती खूप जास्त फोकस केलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता कट साइड बॉर्डरवरती तुम्हाला हे कलेक्शन इथे पाहायला भेटणार आहे आणि पूर्ण हँडवर्कचं काम आहे. पूर्ण साडीचा एकदा तुम्ही इथे लुक पाहू शकता की किती छान प्रकारे पूर्ण साडीचा लुक तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. जर हे जे तुम्हाला कलेक्शन आवडत असेल ना याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही दिलेल्या नंबरवरती सुद्धा शेअर करू शकता. म्हणजे की हे जे कलेक्शन आहे ना तुम्हाला एका मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तुम्हाला भेटून जाणार, ते पण कुठे अजित झोनमध्ये. आणि आरामात तुम्ही हे जे कलेक्शन आहे ना 2,500 ते 3,000 रुपयापर्यंत आरामात सेल होणार हे जे कलेक्शन आहे ना तुम्हाला इथे मी आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. जसं की नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकता पूर्ण कट साइड बॉर्डर वरती राहणार आहे आणि यावरती पूर्ण काम जे केलेलं आहे ना एकदा तुम्ही पूर्ण जरकनचं काम सुद्धाही पाहू शकता. आणि त्याचसोबतच पूर्ण सिरोजगी डायमंडचं जे वर्क केलेलं आहे पूर्ण साडीमध्ये तेही तुम्ही इथे पाहू शकता. नेक्स्ट आर्टिकल पूर्ण लग्नासाठी स्पेशली येलो कलर मध्ये सिमर फॅब्रिक मध्ये तुम्हाला हा आर्टिकल इथे पाहायला भेटून जाणार आहे. यामध्ये तुम्हाला थोडीफार कट साइड बॉर्डर, त्याचसोबतच इथे जे फ्लॉवरची जी डिझाईन केलेली आहे गोल्डन जरीमध्ये, त्याचसोबतच तुम्हाला इथे सिरोजगी डायमंडचं काम इथे सुद्धा ही तुम्हाला दिसून जाणार आहे. एकदा पूर्ण जो साडीचा लुक आहे ना एकदा तुम्ही इथे पाहू शकता की किती छान प्रकारे सेट वाईज तुम्हाला हे सगळे काही प्रोडक्ट परचेस करावे लागणार आहे. सेट टू सेट म्हणजे की एका सेटमध्ये तुम्हाला मिनिमम 4 ते 5 पीसेसचा सेट येणार आहे, ज्यात तुम्हाला कलर्स सुद्धा ही वेगवेगळे भेटून जाणार आहे. आणि हा जो आर्टिकल आहे ना इथे पाहू शकतात की लग्नासाठी एकदम शानदारसा आर्टिकल आहे. पाहू शकता किती छान प्रकारे यावरती वर्क केलेलं आहे. पूर्ण स्टोन वर्कचं काम सुद्धा पाहायला भेटतंय. त्याचसोबतच इथे थ्रेड वर्कचं सुद्धा काम तुम्हाला पाहायला भेटतंय. अशा प्रकारचे जर ट्रेंडी आर्टिकल्स जर तुम्हाला पाहिजे असेल ना, तुमच्या शॉपमध्ये जर तुम्हाला ठेवायचे असेल ना, तर हे कलेक्शन तुमच्यासाठी एकदम बेस्ट राहणार आहे. कारण की अजित झोन प्रत्येक वेळेस तुमच्यासाठी खास व्हरायटी काही ना काही घेऊन येत असते. डिझाईन जरी तुम्हाला वेगवेगळे पाहायला भेटतं पण साडींचा तोच ट्रेंड होऊन जातो. तर हे कलेक्शन तुमच्यासाठी असणार आहे. एकदा हा जो कलेक्शन आहे ना, एकदा इथे पाहू शकतो की जॉर्जेट फॅब्रिक मध्ये हा आर्टिकल्स असणार आहे साडीचा पूर्ण. आणि याची जे प्रॉपरली पदर जो आहे तो एकदा पाहू शकतात की पूर्ण पदरवरती तुम्हाला सिरोजगी डायमंड सोबत स्टोन वर्कचं काम सुद्धा ही पाहायला भेटतंय. नेटचं फॅब्रिक याला अटॅच केलेलं आहे, जेणेकरून जो पदराचा जो लुक आहे ना पूर्ण एकदम छान आणि सुंदर प्रकारे येतोय. म्हणजे हे जे कलेक्शन आहे ना, आरामात तुम्ही जर होलसेल रेंज मध्ये घेताय आणि आरामात तुम्ही 2,500 ते 3,000 रुपयापर्यंत सुद्धा ही सेल केलं ना तरी पण काही हरकत नाहीये, कारण की कलेक्शनच तशा प्रकारचं तुम्हाला भेटून जाणार आहे. तुम्ही तर खूप जास्त व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल की तुम्हाला जिमीचू फॅब्रिकमध्ये प्रत्येक साड्यांमध्ये खूप जास्त डिमांड होती, खूप जास्त क्रेज होता. बट जिमीचूची जागा आता सध्या घेतलेली आहे फॅन्डी फॅब्रिकने. तुम्ही हा फॅब्रिक इथे पाहू शकता, सेम टू सेम जिमीचू सारखाच असणार आहे. बट जिमीचू साडीला जर वेअर केलं ना, ती कुठल्या साईडने फुगते काय तसा प्रॉब्लेम व्हायचा. बट ही जी साडी जेव्हा तुम्ही वेअर करणार आहे ना, यात तुम्हाला कसलाही प्रॉब्लेम नाही होणार आहे. आणि त्यासोबत याचा जो कलर मॅचिंग सुद्धाही आहे आणि त्यासोबत डार्क कलर सोबत यामध्ये जो गोल्डन कलरचं जे काम केलेलं आहे ना, गोल्डन कलरच्या पूर्ण धाग्यामध्ये, तर त्याचा एकदा तुम्ही इथे लुक पाहू शकता. सिरोजगी डायमंडचं गोल्डन कलरचा याचा तुम्ही लुक पाहू शकता, किती छान प्रकारे साडीचा लुक येतोय. आणि जर तुम्हाला हे आर्टिकल्स आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती शेअर करा आणि तिथून सगळी काही इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटून जाणार आहे. त्यासोबत हे कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्याही ऑर्डर प्लेस करू शकतात. मिनिमम 20 ते 25 हजार रुपयाचं तुम्हाला ऑर्डर करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला हे कलेक्शन व्हिडिओ कॉलवरती सुद्धाही दाखवलं जाणार आहे. तुम्ही कुठल्या ठिकाणाहून व्हिडिओ बघताय तेही मला कमेंट करून सांगा, कारण की मी प्रत्येक वेळेस तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असते. आणि व्हिडिओ जर आवडत असेल त्याला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. नेक्स्ट हा आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकता की पूर्ण लग्नासाठी स्पेशली हा आर्टिकल तुम्ही देऊ शकता, कारण की या आर्टिकलची काहीतरी गोष्टच पूर्ण वेगळी आहे. तुम्ही इथे पाहू शकता बॉर्डरवरती तुम्हाला पूर्ण मल्टी धाग्याचं काम पाहायला भेटतंय आणि गोल्डन जरीचं काम सुद्धाही तुम्हाला पाहायला भेटतंय. यासोबतच यामध्ये स्टोन वर्क सोबतच तुम्हाला काम पूर्ण साडीमध्ये पाहायला भेटून जाणार आहे. छोट्या छोट्या बुटींमध्ये सुद्धाही तुम्हाला पूर्ण स्टोन वर्कचं काम सुद्धाही भेटतंय. एकदा आर्टिकल इथे पाहू शकता, किती शानदार पद्धतीचा आर्टिकल आहे मित्रांनो. अशा प्रकारचे खूप जास्त आर्टिकल तुमच्यासाठी अजित झोन प्रत्येक वेळेस घेऊन येत असतो. आणि साडीज नव्हे तर आपल्याकडे वुमन्स वेअरचे ऑल व्हरायटीज एका छतखाली तुम्हाला पाहायला भेटतात. जर तुम्हाला पण जर ऑर्डर प्लेस करायचं असेल ना, आमचा स्क्रीनवरती नंबर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंवा व्हिडिओ जर तुम्ही सुरतमध्ये एकदा जर येत आहे, रेल्वे स्टेशनवरती येऊन सुद्धा जर तुम्ही कॉल करणार आहात ना, तरी पण तुम्हाला पिक अँड ड्रॉपची फॅसिलिटी सुद्धाही देणार आहोत मित्रांनो. व्हरायटीज एकदा इथे बघत जा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायला तर बिलकुल पण नका विसरू मित्रांनो. जर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.